sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
गोव्यातील धारगळ येथे महाविद्यालयीन युवकावर झालेल्या ॲसिड हल्ला प्रकरणात दोडामार्ग येथील मुलीच्या पालकांनी गंभीर आरोप केले आहे. आपल्या मुलीला तिचे आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ पाठवून जखमी मुलगा व त्याची आई ब्लॅकमेल करत होती. त्यामुळेच आमच्या मुलीने आत्महत्या केली. त्यामुळे मुलगा आणि आई यांच्यावर माझ्या मुलीस आत्महत्या करण्यास भाग पाडण्याप्रकरणी व ब्लॅकमेल केल्याप्रकरणी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करावा, असे निवेदन ॲसिड हल्ला प्रकरणी गोवा पोलिसांच्या अटकेत असलेल्या संशयित निलेश देसाई यांच्या पत्नीने दोडामार्ग पोलिसांना दिले आहे.
कोणते व्यक्ती संबंधित कोणी असतील त्यांच्या लेखी स्वरूपात ते सर्व आपण दिलेलं आहे तिथे, पण कारवाई ही झाली पाहिजे, FIR ही
माईक नको घेऊ.
तुम्ही तुम्ही अर्ज वाचून बघा साहेब, त्याच्यावरनं
नोंद झाली पाहिजे.
100% आहे.
मग तुम्ही हे करून घ्या.
आता एखाद्या व्यक्तीचा मयत होते
बस
पाटीलकडे बघ.
आणि अशा वडिलांना असे अनपेक्षित किंवा अशा परिस्थितीला सामोरं जावं लागतं. जे पेपरमध्ये आणि वाचले आणि पहिल्यांदा मलाच कळलं तालुक्यात. पोलीस माझ्याकडे आलो होतो आणि तर त्यावेळेला काही ना काहीतरी जे आहे त्यानुसार व्हावं लागतं.
नाही साहेब, बरोबर नाही साहेब, पण काय झालं?
काय विषय
नाही पण साहेब काय झालं की ज्यावेळी मयत झाली त्याच्यानंतर हे जे आक्षेपार्ह व्हिडिओ वगैरे मिळाले किंवा फोटो मिळाले, त्यानंतर त्यांचे वडील आणि इथं आले होते पोलीस स्टेशनला. कुणाला भेटले ॲक्च्युली माहीत नाही. त्यावेळी जर ती तक्रार दाखल करून घेतली असती तर कदाचित, हे बघा तुम्ही तक्रार दाखल करून घेणं हा तुमचा विषय होता, त्याला न्याय मिळणं न मिळणं हा कायद्याच्या चौकटीत काय न्याय मिळेल तो मान्य आम्हाला होता, लक्षात घ्या. परंतु ते जर झालं असतं तर कदाचित आज जो प्रकार त्याच्या वडिलांनी जो केला रागाच्या भरात तो झाला नसता. ही वस्तुस्थिती आहे साहेब, लक्षात घ्या. मग त्यावेळी नेमकं कोण होते आणि कोणी का त्याला तक्रार दाखल करून घेतली हे माहीत नाही. आता काय झालं, ते पण वडील पण तिकडे आत असल्यामुळे आता माहीत नाही ते कोणाला नेमके इथं भेटून गेलेले, पण पोलीस स्टेशनला आले ते एवढं मात्र निश्चित.
आता कसं आहे, एखादे ADR वगैरे दाखल झाली ना आपल्याकडे, याचं कसं ADR दाखल झाली होती, कुठून अक्षी पोलीस स्टेशनवरून आपल्याला पाठवली कागदपत्र, त्यानंतर ADR दाखल झाली.
हां बरोबर
ADRमध्ये चौकशीमध्ये ते येतच सगळ्या गोष्टी, काय विषय नाही त्याच्याबद्दल. अकस्मात मयताचा जेव्हा चालू होता ना तपास, पोलीस स्टेशनचं असं आहे की गोवा बांबोळी पोलीस स्टेशन जे आहे तिथून सॅम्पल्स किंवा त्यांची पत्र मिळाल्याशिवाय ती कुठलीही कागदपत्र आम्हाला देत नाही,
बरोबर
कुठलीच देत नाही. आपल्या इथं काय करतात की कागदपत्रे हँडओव्हर करतात, पण तसं कसं आहे माहिती आहे का, विशेरा वगैरे जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या कागदपत्रासोबत आधी सही करा आणि मग विशेरा घेऊन जावा असं काही करत नाही, त्याच वेळेला देतात.
नाही
त्यामुळे कसं आहे, 21 तारखेला त्यांनी आम्हाला दिली सॅम्पल्स. 21 तारखेला 21 जूनला कागदपत्र आणि विसेराची दिली आणि जे बाकीचे जे सॅम्पल्स हॉस्पिटलमधूनच त्यांना मिळायचे होते बाकी, त्यामुळे आम्हाला त्यांनी वेळोवेळी फॉलो घेतले, 30 जूनला दिले. आता ते विषारा जमा केले. आता ते सॅम्पलचं कसं असतं की गोवावाले काय करतात, तिकडचं जे लॅबोरेटरी आहे त्यांना पत्र लिहितात त्यांच्या नावाने आणि त्यांचं असं असतं की त्यांच्याकडे जे याड्या दाखल होतात ते त्यांची फॉरेन्सिक लॅबोरेटरी जी आहे स्टेटची गोव्याची त्यांच्या नावाने पत्रव्यवहार करतात. आणि आपल्याकडे कुठे रत्नागिरीला आहे, कोल्हापूरला आहे, पुण्याला आहे. काही काही सॅम्पलची तपासणी रत्नागिरीला होत नाही, काही काही सॅम्पलची तपासणी कोल्हापूरला होत नाही. तर आज
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.